असं म्हटलं जातं, सॉरी म्हणजे म्हटलं जायचं असं की माणूस हा खूप भावनाशील, भावनाप्रधान, समाजभान असलेला प्राणी आहे. पण असं नाही आहे. खरंच आपण भावनाप्रधान आहोत का? किंवा आपण खरंच संवेदनशील आहोत का? आपण खरंच माणूस आहोत का? असे प्रश्न पडण्यामागचे काही कारणं सुद्धा आहेत. म्हणजे झालं असं की गेल्या काही दिवसांपासून मी त्या दोघांना रोज बघतो. मी ज्या इमारतीत राहतो तिथं 12व्या मजल्यावर माझं घर आहे. घर म्हणजे भाड्याची खोली आहे हो. हां, चांगलं भाडं द्यावं लागतं रट्टून. तर त्या खोलीच्या गॅलरीमध्ये जेव्हा मी बसलेलो असतो संध्याकाळी, तेव्हा ते दोघे जण रोज येतात आणि माझ्या समोरच्या घराच्या गॅलरीवर येऊन ते बसतात. कावरे बावरे झालेले असतात बिचारे. आणि त्याच्या बॅकग्राऊंडला सगळं शहर लख चमकत असतं, झगमगाट असतो. शहर ना, झगमगाट लागतोच. पण या दोघांच्या आयुष्यात मात्र कायम अंधार आहे. येऊन बसतात बिचारे. येऊन काय विचार करत असतील माहीत नाही. गुटरुगू गुटरुगू गुटरू गुटरू असं त्यांचं काहीतरी चालू असतं. मग एक जण उडून जातो, एक जण थांबतो, तोही नंतर उडून जातो. मग परत दोघे जण जोडीने येतात, तिथंच बसतात. असं गेल्या कित्येक दिवसापासून होतंय आणि मी त्यांना रोज बघतो. त्यांना बघून अस्वस्थ वाटायला लागलं कालपासून की किती अनिश्चितता आहे त्यांच्या जगण्यामध्ये. आपल्या जगण्यामध्ये असतील का अशी अनिश्चितता? म्हणजे तुम्ही कल्पना करा, म्हणजे तुम्ही सकाळी जॉबसाठी घरातून बाहेर पडता, मर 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 मरता, काम करता, ट्रॅफिक, लोकल गाड्या, ते वाट पाहणं, तो आवाज, हे सगळं सहन करता. आणि जेव्हा संध्याकाळी घराकडे निघता तेव्हा तुमच्याकडे एक होप्स असतात किंवा तुम्हाला एक निश्चितता असते की चला आपलं घर आहे, आपण घरी जाऊन आराम करूयात, घरी कोणीतरी आहे जे आता गेल्या गेल्या आपल्याला पाणी देईल, चहा देईल, जीव घालेल, आपल्यावर प्रेम करेल. आणि त्या आशेनं आपण घराकडे निघतो. आणि तुम्ही घराजवळ येता आणि तुम्हाला कळतं की तुमचं घरच नाहीये, त्या घरातली माणसं सुद्धा नाहीयेत, गायब झालंय सगळंच. काय क्षण असेल तो तुमच्या आयुष्यातला?
असंच होतं बघा. आणि असं अनेक लोकांच्या आयुष्यात होतं की ज्यांचं घरच राहत नाही. मातीचं, इटाचं, पत्र्याचं जे काही असो, पण ते घर असतं, ते राहतच नाही. तसंच या दोघांचं झालं असेल का? म्हणजे एका झाडावर दोघांनी निवारा तयार केला, त्यात आपल्या पिलांना जन्म द्यायचा असं दोघांचं स्वप्न असेल आणि त्या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी त्यांनी एक एक काडी आणायला सुरुवात केली. एक घरटं बांधायची तयारी त्यांनी सुरू केली, त्यात अंडेही दिले असतील. नंतर ते परत गेले असतील उडून आणि जेव्हा परत आले तेव्हा त्यांचं घरटंही नव्हतं, ते झाडही नव्हतं, आजूबाजूची सगळी जमीन सपाट झाली होती. नंतर ते कित्येक दिवस त्या मोकळ्या जमिनीवर घिरट्या घालत राहिले, शोधत राहिले त्यांचा निवारा. मग हळूहळू बाजूच्याच टेकडीवर त्यांनी निवारा शोधला, पण त्यांची नजर कायम त्या जागेवर होती जिथं त्यांचं घरटं होतं, जिथं त्यांचं झाड होतं. आता त्या रिकाम्या जागेवर इमारत उभी राहते, सोसायटी, मोठी सोसायटी, हाय प्रोफेशनल, उच्चभ्रू लोकांची सोसायटी. आणि त्या उच्चभ्रू लोकांच्या सोसायटीच्या गॅलरीमध्ये झाडं, काही आर्टिफिशियल होती, काही छोटी होती, काही नुसतीच फुलांची होती, देखावा म्हणून. हे दोघं जण रोज त्या झाडांकडे बघतात त्या टेकडीवरून. माणूस किती निर्दयीपणाने वागतो. आधी त्याला स्वतःचं घर पाहिजे असतं म्हणून तो मर मर मरतो, पैसा जमा करतो, लोन काढतो, उसनवारी करतो. मग स्वतःच्या हक्काचं घर बांधण्यासाठी तो वृक्षतोड करतो आणि वृक्षतोड झालं, घर झाल्याच्या नंतर परत तो झाड लावण्याचा प्रयत्न करतो. असंख्य पक्ष्यांची घरं उद्ध्वस्त केल्यानंतर त्याला एक शहाणपण येतं. मग तो माणूस असल्याच्या आविर्भावामध्ये व्हॉट्सअपवर मेसेज करायला लागतो, फेसबुकवर मेसेज करायला लागतो की उन्हाळा जवळ आलाय, पक्ष्यांसाठी कुंडीमध्ये पाणी ठेवा, थोडंसं धान्य ठेवा. आणि यात त्याला अभिमान वाटतो माणूस असण्याचा. खरं तर हा दांभिकता आहे, ही सगळ्यात मोठी दांभिकता आहे. मग आपली संवेदना त्यावेळेस कुठं गेलेली असते? मान्य आहे की आपल्याला घर पाहिजे असतं, पण आपण विरोध सुद्धा नाही करत या गोष्टीचा. पक्ष्यांकडे बघून आपल्याला अस्वस्थता नाही वाटत. आपल्याला हाय स्पीड डाटा पाहिजे, 5G, एका सेकंदात डाउनलोड झालं पाहिजे, एका सेकंदात अपलोड झालं पाहिजे, एका सेकंदात मेसेज गेला पाहिजे. पण ह्या नादात मग आपण मोठमोठे टॉवर्स उभे करतो आणि त्याच्यामुळे मरतात पक्षी, चिमण्या. आणि त्या चिमण्यासाठी तुम्ही धान्य आणि पाणी ठेवायच्या गोष्टी करता ना.
कमालीची संवेदनशीलता आहे आपल्यामध्ये. म्हणजे त्या कबुतरांकडे बघून मला सारखं त्या रस्त्यावर फिरणाऱ्या नवरा बायकोची आठवण येते, जे प्रत्येक रस्त्यावर दिसत असतील तुम्हाला, हातात हात घालून, खांद्यावर एक पिशवी, त्या आईनं मळलेली साडी घातलेली दिसत असेल, तिच्या डोक्यावर काहीतरी गठुडं, निघालेत ते वनवासाला. लेक विचारत नाही, सून छळ करते, नातेवाईक नाही आहेत जवळचे कुणीच, आपलं म्हणावं असं कुणीच नाहीये. स्वतःचं घर होतं पण ते हरवलंय. रात्री जेव्हा कुठेतरी ते निवाऱ्याला बस स्टॉपवर झाडाखाली कुठेतरी बसत असतील तेव्हा त्यांना घर आठवत असेल, प्रयत्न करत असतील त्या घरापर्यंत जाण्याचा, पण ते घरच नाहीये. भिंती आहेत, विटा आहे, छप्पर आहे, सगळं आहे, पण आतली माणसं नाहीये. ते कबूतर ज्या पद्धतीनं कावरे बावरे होऊन एकमेकांकडे बघतात तशीच नजर ह्या लोकांची असते. तेही प्रचंड कावरे बावरे झालेले असतात की ज्या समाजात जीवन जगण्याची अनेक स्वप्न माणूस बघतो, आनंदी जीवनाची अनेक स्वप्न माणूस बघतो, त्याच्या अचानक नशिबात वाट्याला हे काय येतं, काय येतं? आणि आपण म्हणतो की आपण खूप भावनाशील आहोत, भावना प्रधान आहोत. आहोत आपण भावना प्रधान, पण आपल्यापुरतं. आपल्याला कोणी काही बोललं की आपलं मन दुखावतं, आपल्याबद्दल काही वाईट कोणी कमेंट केली की आपलं मन दुखावतं, आजूबाजूला काही वाईट झालं की होत राहतं असं म्हणून आपण दुर्लक्ष करतो. हे जे विचारांचे किडे आहेत ना, ते वळवळत नाहीत आपल्या मनात, डोक्यात, ते वळवळले पाहिजेत, संवेदनशील झालं पाहिजे. असो, अंधार होत आला आता, ते कबूतर येतील परत. त्या दोघांच्या गप्पा ऐकायला मला आता मजा वाटते. काय बोलतात कळत नाही, पण रडगाणं सांगत असणार रोज येऊन. माझं काय, मी तर भाड्याच्या खोलीत राहतो, पण मीही शेवटी निवाऱ्याच्या शोधात आहे. मिळेल, तुर्तास थांबतो.